आणि आता सविस्तर वृत्त. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी Amravati त विविध मुद्द्यांवरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. इथला खासदार हा कमळ चिन्हावरच निवडून येईल आणि इथला उमेदवार सुद्धा भाजपाचाच असेल असं ते म्हणाले. बच्चू कडू यांनी महायुतीत विसंवाद होईल असे वक्तव्य करू नये, त्यांनी जबाबदारीने बोलावं असा सल्लाही दरेकर यांनी दिला. तर Uddhav Thakare आता कितीही फिरले तरी त्यांच्या हाताला काहीही लागणार नाही असा टोलाही दरेकर यांनी लगावला.
जनतेला जो हवा आहे, कार्यकर्त्यांना जो हवा आहे त्याचा कानोसा घेऊन उमेदवार आम्ही देत असतो. परंतु एवढं नक्की मी शंभर टक्के सांगतो की इथला उमेदवार कमळावरचाच असेल, चिन्ह कमळ घेऊन लढेल.
बच्चू बच्चू कडू म्हणतात आम्ही सर बच्चू.
मग राणाही असू शकतात. बच्चू कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत. त्यांनी मला वाटतं भाजपलाच त्यांनी घडवलं, भाजपला उभं केलं. अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू भाऊंनी वक्तव्य करून अशी त्यांना प्रार्थना असेल. यातनं ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यांना जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती आहे. बैल गेला आणि झोपा केला. जेव्हा फिरायला हवं होतं तेव्हा फिरले नाहीत. जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायला पाहिजे होता तेव्हा मुख्यमंत्री असून अडीच वर्ष घरातनं बाहेर पडले नाहीत. त्याच्यामुळे आता पुलाखालून खूप पाणी गेलं आहे. आता कितीही फिरले, दोन दिवस काय आठवडाभर तळ ठोकून ठेवला तरी त्यांच्या हाताला काही लागणार नाही.